महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या परिमंडळ क्रमांक 5 तर्फे आयोजित दिवाळी मेळावा ऑक्टोबर 17 रोजी वानवडी येथील जांभूळकर गार्डनमध्ये जल्लोषात साजरा झाला. दोन एसीपी कार्यालय आणि एक डीसीपी कार्यालयातील अधिकारी, अंमलदार आणि त्यांच्या कुटुंबियांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. जवळपास 600 ते 700 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या मेळाव्यात उपस्थित होते. ऑर्केस्ट्रा, रांगोळी स्पर्धा, आतषबाजी आणि फटाक्यांचा मनमुराद जल्लोष असा कार्यक्रम रंगला. उपस्थितांसाठी व्हेज आणि नॉनव्हेज जेवणाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. नागरिकांच्या सुरक्षेसाठी वर्षभर मेहनत घेणाऱ्या अधिकाऱ्यांना ऊर्जा, आनंद आणि स्नेह देणारा हा कार्यक्रम ठरला. या सोहळ्याचे आयोजन व मार्गदर्शन पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी केले. डॉक्टर राजकुमार शिंदे म्हणाले, पोलिसांचे काम सतत ताणाचे असते. अशा मेळाव्यांमुळे सर्वांना विश्रांती, स्नेह आणि नवचैतन्य मिळते. दिवाळी म्हणजे एकत्र येऊन आनंद साजरा करण्याचा सण आणि आज आपण तोच अनुभवला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व अधिकारी, अंमलदार आणि कुटुंबियांनी एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत हा सोहळा संस्मरणीय केला. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.